मेल्यावरती ते आई वडील जी वृद्धाश्रमामध्ये आई आहे, ती आई आपल्या मुलांना संदेश देते आहे की बाळा, जोपर्यंत मी होती जिवंत तोपर्यंत मला कधी तू विचारलं नाही आणि आज गेल्याच्या नंतर धाई धाई रडतो आहे. परंतु या ठिकाणी असं काही नाही. आणि म्हणून ती आई काय म्हणते आहे, मेल्यावरती रडतो कशाला, उगाच तान नको देऊ घशाला, उगाच तान नको देऊ घशाला, नको देखावा दावू जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
आणि म्हणून या गीताच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश एकच आहे की एक वेळ आम्ही देवी देवतांची पूजा नाही केली तरी चालेल, परंतु जोपर्यंत आई वडील आमच्या सोबत आहेत तोपर्यंत आई वडिलांची आम्ही सेवा केली पाहिजे. हे या गीताच्या माध्यमातून सांगायचं आहे. नाहीतर देव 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 केलं आणि आई वडिलांना जर आम्ही लाथा मारत असेल तर काही फायदा नाही. कारण भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, सर्वांना माहित आहे. भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता. शेवटी भगवान विठ्ठल प्रगट झाले आणि सांगितलं, विठ्ठला ही वीट घे आणि या विटेवरती उभा राहा, माझे आई वडील आहेत तोपर्यंत मला सेवा करू दे. याचं उदाहरण म्हणजे भक्त पुंडलिक आहे. आणि भक्त पुंडलिकासारखे लेकरं जन्माला येणे काळाची गरज आहे. मी हटवार परिवाराचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आई वडिलांच्या प्रती त्यांचं प्रेम या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसत आहे. आणि म्हणून माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनलास काळ, माझ्या जीवाचा
बनलास काळ.
हो तुझे जीवन भर पुरविले लाड, तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ,
राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ.
मी तुला पाहून बाळा, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
हो जिवंतपणी पुसले नाही, जिवंतपणी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई,
आता कशाला म्हणतोस आई.
हो आणली नाही कधी खाण्या मिठाई, आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई,
डॉक्टर गोळी नाही कसली दवाई.
मी तुला पाहून, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
आणि म्हणून एकदा स्वामी विवेकानंदांना एका तरुणाने विचारलं, स्वामीजी अहो सांगा ना आई वडील म्हणजे काय? कारण मी लहान असताना आई वडील माझे निघून गेले आणि त्यामुळे आई वडील म्हणजे काय मला अजूनपर्यंत कळालं नाही. स्वामीजींनी सांगितलं, बाळा आई वडील म्हणजे काय तुला सांगायचं आहे ना, तुला समजून घ्यायचं आहे ना, तू एक काम कर, तू उद्या सकाळी लवकर उठ, 5 किलोचा दगड पोटाला बांध, दिवसभर फिर आणि संध्याकाळी ये, मी संध्याकाळी तुला सांगतो आई वडील म्हणजे काय. मुलगा उठला, मुलाने 5 किलोचा दगड पोटाला बांधला, दिवसभर फिरला आणि संध्याकाळी स्वामीजींकडे आला आणि स्वामीजींनी सांगितलं, बाळा सांगू तुला आई म्हणजे काय, आई वडील म्हणजे काय? तेव्हा मुलाने सांगितलं, नाही महाराज, कळलं मला आई वडील म्हणजे काय. ती आई आहे जी 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवते, तळ हाताचा पाळणा करते, नेत्राचे दिवे करते, 32 धारा दुधाच्या पाजते. तो बाप असतो जो चिमणीसारखा चारा मुलांच्या मुखामध्ये भरवतो, कधी काळी फाटलेली चप्पल तो सुतळीच्या गाठी मारून मारून आपलं जीवन व्यतीत करणारा हा बाप आहे. बाप नेहमी हा नारळासारखा असतो, बाहेरून जरी कणखर असला तरी अमृतासारखे गोड पाणी देणारा हा बाप असतो. आणि म्हणून ज्यांना आईवडिलांच्या कष्टाची किंमत कळली त्यांच्या पोटी भाग्यवान लेकरं जन्माला आले. आणि म्हणून आईवडिलांची किंमत आम्हाला कळणे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून शेवटी म्हणायचं आहे काय, मेल्यावरती रडतो कशाला, मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला,
उगाच ताण नको देऊ घशाला.
हो नको देखावा जाऊ जगाला, नको देखावा जाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला,
मोडला नाही कधी रुपया दुधाला,
हो मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून मी तुला पाहून डोळे लाविले, मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले,
हो
तुने नाही पाणी पाजले, तुने नाही पाणी पाजले.
चला, धन्यवाद.